नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नाशिक शहर सध्या एक दोन विद्यार्थ्यांकडून एका विद्यार्थ्याच्या झालेल्या हत्येमुळे हादरलेले आहे. काय झालं ते चला पाहूया. नाशिकच्या satpuda भागात विश्वासनगर समर्थ रो हाऊसमध्ये यशराज गांगुर्डे हा राहत होता. यशचे वडील दोन हजार एकवीसमध्येच मृत पावले होते. त्यामुळे यशच्या घराचा भार त्याच्या मोठा भाऊ पारसवरती आला होता. यशराज हा मॉडर्न modarn hai school मध्ये दहावीच्या वर्गात शिकत होता. दहावीला असण्याच्या कारणाने त्याने dnyanganga ही खाजगी शिकवणी लावली होती. त्या शिक क्लासेसमध्येच Vicky आणि mayur हे दोघे देखील होते. पुढे बसण्यावरून या तिघांच्यामध्ये वाद झाला. Vicky आणि mayur यांना पुढे बसायचे होते, परंतु यशला ते त्याची अडचण होत होती. यावरून यशला Vicky आणि mayur यांनी अश्लील शिवीगाळ केली. नंतर आठ आठ वाजता क्लास सुटल्यानंतर क्लासच्या पार्किंगमध्ये mayur आणि Vicky याने यशला लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि दुसऱ्या दिवशी देखील Vicky आणि mayurने यशला खुन्नस देऊन मारहाण करण्याचा, शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु यशने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. नंतर संध्याकाळी आठ वाजता क्लास सुटल्यानंतर हिरे गार्डनच्या परिसरामध्ये Vicky ला Vicky आणि mayur याने यशला पाठीमागून गाठले आणि त्याला नंतर तिथे आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली. यशला लाथाबुक्क्याने मारहाण केल्यानंतर त्याच्या छातीवरती आणि डोक्यावरती मार लागल्यामुळे तो कोसळला होता. त्याच्या वर्गमित्रांकडून त्याच्या क्लासच्या सरांना याची बातमी दिली आणि त्याला दवाखान्यात हलवण्यात आले. दवाखान्यात नेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. नंतर पोलिसांनी Vicky आणि mayurला ताब्यात घेतले आणि सगळी चौकशी केली. C C T V footage हा ताब्यात घेऊन सगळा प्रकार उघडकीस आला. नंतर Vicky आणि mayur यांना बालसुधारगृहामध्ये रवाना करण्यात आले. या बातमीवरून असे लक्षात येते की बालगुन्हेगारीचे प्रमाण सध्या वाढत चाललेले आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.